नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेरावर आहे मयूर सांगोळे आणि सुमेध जिरवणकर. मित्रो, खरं म्हणजे या मोदी भक्तांना मी अंध मतिमंद भक्त असं काही म्हणणार नाही, परंतु ह्या मोदी भक्तांना बेसिक कन्सेप्टच मान्य नाही असं मला दिसतंय. म्हणजे कसं आहे बघा की समाजकारण, राजकारण, धर्मकारण आणि त्याहूनही निवडणुकीचं राजकारण हे सगळं भिन्न भिन्न आहे. म्हणजे असं आहे की त्या फैजाबाद loksabha निवडणुकीचा जो निकाल आला आणि तिथे भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला, हे या मोदी भक्तांना पचनी पडतच नाहीये. आणि मग इतकी टोकाची भूमिका त्या सोशल माध्यम मीडियावर घेतली जाते, समाज माध्यमांवर, की बरेच जण बोलतात की दोन वर्षापर्यंत अयोध्येला कोणी जाऊ नका. म्हणजे तिथले ऑटोवाले, तिथले हॉटेलवाले, तिथले लॉजिंगवाले, तिथले त्या प्रसाद आणि सगळा तो पूजेचं साहित्यवाले हे सगळे उपाशी मरतील, त्यांचा धंदा बंद होईल. काही लोक तर म्हणतात की तुम्ही जा, पण तिथे ऑटोनं फिरू नका, पायी जा, आपलं जेवण सोबत घेऊन जा, एवढंच नव्हे तर प्रसाद सुद्धा आपल्या घरून घेऊन जा. ही कोणती मानसिकता आहे? loksabha मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे पाच मतदारसंघ आहेत, त्यापैकी एक राखीव आहे आणि या पाच विधानसभा मतदारसंघापैकी चार मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. मग जर या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराचा पराभव झालाय तर याचा जाब त्या चार भाजपच्या आमदारांना विचारायला पाहिजे. त्यांच्या मतदारसंघातून लीड का नाही मिळाली? अयोध्येच्या मतदारसंघ अयोध्या विधानसभा मतदारसंघातून केवळ एक हजाराची लीड मिळालेली आहे. बाकी सर्व मतदारसंघामध्ये त्या पाच पैकी एक राखीव मतदारसंघ आहे आणि त्या राखीव मतदारसंघाचे आमदार हे अवध कुमार हे samajwadi party चे उमेदवार आहेत आणि गेल्या नऊ वेळेस ते आमदार म्हणून तिथे निवडून आलेले आहेत. मग उरलेल्या तीन मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना त्या ठिकाणाहून भाजपच्या उमेदवाराला आघाडी का मिळाली नाही हे नाही विचारणार. बरं, तो हरामखोर तो lallu sing, त्यानं या मोदीच्या चारशे पारच्या स्वप्नाला छेद दिला. पहिलं स्टेटमेंट त्यानं केलेलं आहे की चारशे खासदार आम्हाला यासाठी पाहिजे कारण दोनशे बहात्तर ही संख्या घटना बदलण्यासाठी पुरेशी नाही, आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून आम्हाला चारशे खासदार संसदेमध्ये पाठवायचे आहेत. हे पहिलं स्टेटमेंट त्या लल्लू सिंगचं होतं.
आणि या स्टेटमेंटमुळं संपूर्ण देशभरामध्ये मोदी अडचणीत आले. चारशे पारचं त्यांचं स्वप्न या लल्लू सिंगमुळे भौ भंग पावलं. मग त्या लल्लू सिंगला नाही बोलणार तुम्ही? आणि अयोध्येच्या लोकांना, अयोध्येमधल्या मतदारांना तुम्ही हिंदुद्रोही म्हणता? आणि असं काही बॉन्ड केला होता का हो की तुम्ही राम मंदिर बांधून द्या, आम्ही उत्तर प्रदेशमधल्या ऐंशी जागा तुम्हाला निवडून देऊ? उत्तर प्रदेशची लोक तुम्हाला म्हटली होती का फैजाबाद loksabha मतदारसंघातले लोक म्हटले होते तुम्ही मंदिर बांधा आणि आम्ही तुमचा खासदार निवडून देऊ? काय संबंध आहे त्या राम मंदिराचा आणि ह्या निवडणुकीचा काय संबंध आहे? आणि हे विकृत विकृत मानसिकतेचे लोक जेव्हा अशी भूमिका घेतात तेव्हा माझ्यासारख्या वस्तुनिष्ठ पत्रकाराला बोलावं लागतं. बरं, राम मंदिराचा इतिहास जर बघितला ना आपण, त्या ज्या ठिकाणी ती राम जन्मभूमी होती ते सगळं ठिकाण कुलूपबंद होतं. तिथे पूजा अर्चा करण्याची परवानगी मिळवून दिली राजीव गांधींनी आणि ती कुलपं उघडली राजीव गांधींनी. पुढे जो विवादग्रस्त तिथे सांगाडा होता तो सांगाडा पाडला गेला. ह्या पाडण्यामध्ये मदत केली कोणी? कल्याण सिंग त्या ठिकाणचे उपमुख्य मुख्यमंत्री होते उत्तर प्रदेशचे आणि केंद्रामध्ये पी व्ही नरसिंहराव हे काँग्रेसचे पंतप्रधान होते. यांनी थोडासा कानाडोळा केला म्हणून तो ढाचा, तो सांगाडा पाडला गेला. आणि ते मंदिर उभारणीसाठी पैसे कोणी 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 जमा केले, सामान कोणी जमा केलं? लालकृष्ण अडवाणींनी. त्याची जेव्हा रथयात्रा निघाली होती ना एकोणनव्वद पासून सर्व लोक कुठे त्या राम मंदिराच्या प्रस्तावित राम मंदिराचे फोटो विकत घेत होते दहा हजार रुपयाला, मी सुद्धा त्यावेळेस घेतलेला आहे. आणि कुणी डोक्यावर विटा घेऊन गेले, कुणी दगड घेऊन आले, हा सगळा ह्या जनतेनं दिलेला तिथं सहकार्य आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की तिथे मंदिर बांधण्याची परवानगी कोणी दिली किंवा आदेश कोणी दिला? माननीय सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं. कोणाला बांधायला सांगितलं? एक ट्रस्ट तिथे स्थापन करा आणि ती ट्रस्ट ते मंदिर बांधेल. इथे कुठे आला हो मोदी आणि कुठे आली भाजपा? हे म्हणजे कसं झालं माहिती का की हे मंदिर तयार झालं, याचा इतिहास तुम्हाला सांगितला मी सगळा. हे मंदिर तयार झालं आणि या मंदिराचा आणि अयोध्येचा बैनामाच केला की हो या मोदीने आणि त्या मोदींच्या भक्तांनी. काय लोक अंधभक्त म्हणतात, कोणी मतिमंद भक्त म्हणतात, मला काही म्हणायचं नाही.
म्हणजे हे कसं झालं माहिती का, आपण रस्त्यानं जातो, एखादा गोंडस आपल्याला बाळ दिसतं रस्त्यावर आणि आपण ते कड्यावर घेतो. कड्यावर घेतलं की लोक म्हणतात काय नादर लेकरू आहे, काय नादर लेकरू आहे. आणि थोडं पुढे गेलं की मग कोणीतरी विचारतं काय नादर लेकरू आहे, कोणाचं आहे, हे म्हणते मोहच आहे. असा तो राम मंदिराचा विषय झालेला आहे की त्याच्यासाठी मेहनत कोणी केली, कोणी कोणी कष्ट उपसले आणि कशा पद्धती माध्यमातून ते राम मंदिर अस्तित्वात आलं, याच्यामध्ये यांचा काय रोल आहे. नादर लेकरू आहे, नादर लेकरू म्हणजे मोहच आहे म्हणाले. जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं की समाजकारण, राजकारण, त्याचबरोबर धर्मकारण आणि विशेष करून निवडणुकीचं राजकारण यामध्ये खूप भेद आहे. अहो त्या फैजाबाद loksabha मतदारसंघाचा तुम्ही विचार केलाय का? जातीय समीकरण जर तिथं बघितलं तर अठरा टक्के त्या ठिकाणी ओबीसी आहेत, एकोणीस टक्के मुस्लिम आहेत, अठरा टक्के यादव आहेत आणि मागासवर्गीयांचे जवळजवळ सात ते आठ टक्के लोक आहेत. आणि हे अवध कुमार जे समाजवादी पार्टीचे उमेदवार आहेत हे पाचशे समाजातनं येतात. हा समाज एस सी मध्ये येतो, मागासवर्गीयामध्ये येतो. त्या समाजाचे मोठं तिथे भागीदारी आहे लोकसंख्येमध्ये. आणि मग असं असताना निवडणुकीचं राजकारण करत असताना जसं म्हटलं जातं की akhilesh yadav यांनी ही सोशल केमिस्ट्री आणि सोशल इंजिनिअरिंग परफेक्ट बसवलेलं आहे, त्यातूनच अवध कुमार यांची उमेदवारी तिथे आलेली. बरं, हा मतदारसंघ काय बावळट आहे का? फैजाबाद loksabha मतदारसंघातून पाच वेळेस भाजपच्या उमेदवाराला त्यांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे तीन वेळेस विनय कटियार, दोन हजार चौदाला विनोद कटियारांचं तिकीट कापून त्या ठिकाणी या लल्लू सिंगला उमेदवारी दिली. lallu sing चौदा आणि एकोणीसला निवडून आले. हे मोदी लाटेमध्ये निवडून आले. लल्लू सिंगचं काही त्यामध्ये योगदान नाही. विनय कटियारला बाजूला करून या लल्लू सिंगला पुढे केलं गेलं. त्यापूर्वी काँग्रेसचे पाच वेळेस उमेदवार निवडून आले. एवढंच नाही तर कम्युनिस्टांचा एक बार एक वेळेस तिथे निवडून आला, बहुजन समाज पार्टीचा निवडून आला, समाजवादी पार्टीचे दोन वेळेस उमेदवार निवडून आले. म्हणजे हे मतदार अगदी चोखंदळ आहेत. जात पात धर्म या पलीकडे जाऊन विचार करणारा ह्या फैजाबाद loksabha मतदारसंघातील मतदार आहे आणि म्हणून या सर्वांना त्यांनी तिथे संधी दिलेली आहे. त्याच्या स्थानिक प्रश्नावर जो त्यांच्या प्रश्नासाठी उभा राहील त्याला ते मतदान करतात. असं असताना मग विनय कटियारला तीन वेळेस आणि या लल्लू सिंगला दोन वेळेस निवडून दिलं, त्यावेळी त्या अयोध्याचे लोक हिंदू होते आणि समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला दलित उमेदवाराला निवडून दिलं तर ते हिंदुत्व विरोधी झाले. म्हणून मी म्हणतो, टायटलमध्ये मी जे सांगितलंय ना, अर्धवट सोडलेलं आहे की या अयोध्येमध्ये रामभक्तच राहतात. अयोध्येतच नव्हे, पूर्ण फैजाबाद loksabha मतदारसंघामध्ये सगळे रामभक्त आहेत. ज्यांनी भाजपला मतदान केलं ते सुद्धा रामभक्त आहेत आणि ज्यांनी समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला मतदान केलं तेही रामभक्तच आहेत. त्या लोकांनी जेव्हा भाजपच्या उमेदवाराला नाकारलं, चार आमदार त्या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघाचे आमदार असताना त्या लोकांच्या काहीतरी व्यथा असतील. अहो, दहा दहा लाखांना त्यांच्या जमिनी खरेदी केल्या आणि ट्रस्टकडून तीन तीन कोटी रुपये तुम्ही उकळले, ह्या लोकांच्या जमिनी गेल्या आणि त्या ठिकाणी मोठमोठे हॉटेल्स उभे राहिले, ते सगळे गुजरातच्या व्यापाऱ्यांनी येऊन उभे केले. मग त्या लोकांना कुठेच काही वाटलं नसेल. आणि त्या ठिकाणचे स्थानिक प्रश्न काय, सगळ्यात महत्वाचं आहे की लोकशाहीमध्ये आमचा प्रतिनिधी निवडण्याचा आम्हाला अधिकार आहे. बरं, आम्ही भाजपचा उमेदवार निवडून दिला नाही म्हणून आम्ही हिंदुत्व विरोधी. तुम्हाला काय कोणी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून नेमलंय का सरकारनं? कोण राम भक्तन, कोण रामद्रोही, कोण देशभक्तन, कोण हिंदुत्व विरोधी, हे सर्टिफिकेट तुम्ही देणार आम्हाला? हे सोशल मीडियाचे पीएच डी वाले थोडी तरी लाज बाळगा रे व्यक्त होताना. ठीक आहे, प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे. तुम्हाला जे वाटतंय ना ते तुम्ही अंमलात आणा ना. नका जाऊ तुम्ही अयोध्याला दर्शनासाठी, गेलात तरी जा घरून घेऊन तुमचे तुमचे प्रसाद आणि सगळं खाण्याचं साहित्य. नका जाऊ तिथून आठवणी, नका मुक्काम करू. लोकांना काय आग्रह करता? ही काही पद्धत बरी नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही प्रवृत्ती कशामुळं? त्या ठिकाणी दलित प्रतिनिधी त्या फैजाबाद लोकसभेच्या मतदारसंघातील मतदारांनी निवडून दिला म्हणून तुमची ही मनुवादी प्रवृत्ती उफाळून आली. नाही चालणार. आणि त्या लल्लू सिंगला हाच धडा शिकवायला पाहिजे होता. घटना बदलायला निघालात तुम्ही. या भारतातली जनता काय वेडी आहे का? कदापिही हे होऊ देणार नाही. आणि म्हणून मी सांगितलंय ते जे मी टायटलमध्ये पुढे अर्धवट सोडलंय ना की अयोध्येमध्ये रामभक्तच राहतात, डॅश डॅश डॅश, ते डॅश डॅश ठिकाणी तुम्ही नमूद करून घ्या. सर्व मोदी भक्तांनो, तुम्ही काय ते अंधभक्त असाल, मतिमंद भक्त असाल, मला माहित नाही, नोंद करून घ्या की त्या अयोध्येनं सिद्ध केलंय की त्या अयोध्येमध्ये आणि फैजाबाद loksabha मतदारसंघामध्ये रामभक्तच राहतात, अंधभक्त राहत नाहीत.
दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या कॉमेंट्स आणि तुमच्या प्रतिक्रिया हेच खरं म्हणजे आमचं प्रेरणास्त्रोत आहे. आणि म्हणून हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हात जोडून विनंती आहे, हा लाईक आणि शेअर करा. आणि त्याही पेक्षा आग्रहाची तुम्हाला विनंती आहे की आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. माझे सबस्क्रायबर्स वाढावेत म्हणून नव्हे, हे कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबा. माझ्या मताशी तुम्ही जर सहमत असाल उत्तम, नसाल तरी माझा काही आग्रह नाही, पण आपल्याला जे काही वाटते ते व्यक्त व्हा. माझा नंबर मी दिलेला आहे, आपण माझ्याशी थेट संपर्क साधू शकता. माझ्या मताशी तुम्ही सहमत नसाल, अगदी कट्टर विरोधात असाल तरी माझा काहीच आक्षेप नाही. तरी पुन्हा एकदा सांगतो की आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्याने बघायला मिळतील जर आपल्याला आवडत असतील तर. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा. नमस्कार.